बातमी हसन मुश्रीफ यांच्या संदर्भातील. हसन मुश्रीफ कोल्हापूरचे पालकमंत्री नकोत, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी थेट मागणी केली आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ही मागणी केलेली आहे. हसन मुश्रीफ हे पालकमंत्री नकोत, त्यामुळे आता हसन मुश्रीफ यांच्या पालकमंत्री पदावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान हिंदुत्ववादी संघटनेनं ही मागणी केली आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हसन मुश्रीफ हे नको आहेत. आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांजवळ बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
26 जानेवारी जवळ आली तरी अजून पालकमंत्र्यांची निवड झाली नाही, परंतु येत्या काही दिवसात पालकमंत्र्यांची निवड होईल असं दिसतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री कोण व्हावे त्यासाठी फार उत्सुकता आहे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ नको असा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आपल्याबरोबर काही बोलण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. काय सांगाल की पालकमंत्री आपल्याला कोण हवं?
कोल्हापूर जिल्हा हा आता हिंदुत्ववादी आहे हा सिद्ध झालेला आहे. त्यामुळे कोल्हापूरला पालकमंत्री हा हिंदुत्ववादी चेहरा पाहिजे. आमची तर मागणी अशी आहे की दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनीच, Devendra Fadnavis साहेबांनीच पालकत्व घ्यावं किंवा उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी पालकत्व घ्यावं.
या निवडणुकीमध्ये असंख्य हिंदूंनी या ठिकाणी युतीला मतदान केलं आणि या ठिकाणी 10च्या 10 सीटा निवडून आल्या. म्हणून एकदा या कोल्हापूर जिल्ह्यानं सिद्ध करून दाखवलेलं आहे की हा पुरोगामी नाही तर हिंदुत्ववादी जिल्हा आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही म्हणतोय तो कोणीही असो चेहरा, आमचा चेहऱ्याशी नाही आहे, तर पण इथला जो पालकमंत्री असेल तो हिंदुत्ववादी विचाराचा असावा. अन्यथा आपण जर या ठिकाणी पालकमंत्री लादला तर त्याच्याविरुद्ध आम्ही आंदोलन उभं करू.
एक शिव गड म्हणून जर का सामील व्हायचं झालं तर नक्कीच पालकमंत्री हा हिंदुत्ववादी विचारांचा आणि हिंदुत्ववादीच परखड विचारांचा हा पालकमंत्री असावा. त्या दृष्टिकोनातून आम्हाला Devendra Fadnavis किंवा Eknath Shinde यांनी हे कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं आणि लवकरात लवकर हा विशाळगडसारखा गंभीर प्रश्न हा शिवगड म्हणून आपल्याला बघावयास मिळावा.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री हे हिंदुत्ववादी विचाराचे असावेत, अन्यथा जर पालकमंत्री लादला तर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होण्याची दाट शक्यता आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.